तर आता झाले संध्याकाळची वेळ. तर आमच्या इथे कार्यक्रम आहे मंडळाचा, तर त्या कार्यक्रमाला जाणार आहे. आता मी ड्रेस वगैरे घालणार, आवरणार आहे, मग जाणार आहे. तर चला तर मग कसला कार्यक्रम आहे ते तुम्ही पुढं बघा.
तर आमच्या घराच्या शेजारी एक शिवणमित्र मंडळ हे मंडळ आहे. तर त्या मंडळाचा आम्ही आता गणपती आणायला चाललो आहे. तर त्यांनी यावेळी वेगळा उपक्रम राबवला आहे. तर त्या त्यासाठी आता आम्ही चाललो आहे. तर ते मी तुम्हाला थोड्याच वेळात दाखवते.
तर मी त्या आले मंडळाच्या इथं. तर आता आम्ही सगळेजण चाललो आहे ज्योतिबाच्या मंदिराच्या इथं. तर मी ज्या गावात राहते ना तिथे एक छोटंसं मंदिर आहे ज्योतिबाचं. तर खरं तर गणपती शेजारच्या गावावरून येणार होता, पण मिरवणूक काढायची होती म्हणून त्या मंदिरापासून काढणार होतो. मग तिथं गणपती आला आहे. तर आता आम्ही सगळेजण चाललो आहे मंदिरात. आणि ती मिरवणूक विठ्ठल रुक्माईच्या थीममध्ये होती. तर हा गणपती आहे ना, तर तिथेच एक शेजारी मंडळ आहे, त्या गणपती हो तो गणपती आहे हा. तर त्या गणपतीची पण मिरवणूक होती, मग त्याचीच ही तयारी चालली होती. तर मी ते पोचले, तर इथे सगळेजण आले होते, गणपती वगैरे आला होता. तर आता मिरवणुकीला चालू हो चालू होणार आहे. तर त्या त्या अगोदर सगळे माणसं येत होती म्हणून थांबलेलो. तर इथे ज्या छोट्या छोट्या मुली होत्या ना, तिने काष्टा साडी वगैरे नेसली होती. तर इथे हलगी वाजवायची चाललेली आणि ती पालखीची तयारी करायची चालली होती, सजावट करायची चालली होती. तर हेच ते ज्योतिबाचं मंदिर आहे. तर मी ते पाया पडायसाठी आलते. तर इथनंच ती पालखीची सुरुवात होणार होती. तर तर पालखी वगैरे सगळे सजवून झालती, गणपतीसुद्धा आले होते. आणि परत इथे सर्व लोक आले. तर इथे एक कार्यक्रम चालला होता हलगी वाजवायचा. तर ते लोक त्या तालावर नाचत होते. तर हे बघा, या पालखीत जो मानाचा गणपती आहे ना तो बसवला आहे आता. तर इथनं पुढं कार्यक्रमाला चालू होत आहे. जो ज्योतिबा मंदिरातला दिवा होता, अखंड दिवा असतो, तो गणपती गणपती तिथं ठेवला व घोषणा देऊन मग पालखीला सुरुवात झाली.
पुढं हो, त्या मुली काय त्या मुली जात गेले.
तर इथे पालखीला सुरुवात झाली. तर आमच्या इथे स्टँड आहे, पर मेन पेठ आहे ना, तर त्या मेन पेठ पेठातनं आम्ही फिरणार होतो. तर हे बघा, या आमच्या इथे खूप सारे मंडळी आहेत. तर त्या मंडळाचा हे आहे गणपती, डी जे लावलेला, त्यामुळं आवाज कट केला आहे. तर इथे आम्ही.
मी ज्या मंडळाच्या कार्यक्रमाला आले ना, तर त्या मंडळाचा हा तो गणपती आहे. तर आता आम्ही इथे चौक चौक आहे, तर या चौकात आता आम्ही थांबलो आहे दोन मिनटासाठी, कारण इथे टाळां टाळ वाजवून आता आम्ही हे भजन करणार आहे. म्हणजे आमची पालखी होती ना वारी, तर ती वारी करता करता खूप सारे वेगवेगळे गणपती दिसले. मी ज्या गावात राहते तर त्या गावाचा हा राजा आहे. आहे या गणपतीची बालाजी थीम आहे आणि वेगवेगळे गणपती ते खूप छान छान गणपती होते. तर तर आम्ही आता आमचे हे झाले, वारी पालखी झाली, तर आता गणपतीचे आगमन झाले, गणपती बसले सुद्धा. आता आम्ही त्यांची आरती करतोय.
मोरया मोरया शिवम गणपती मोरया, मोरया शिवम गणपती मोरया.
तर आरती झाल्यानंतर जेवणसुद्धा होतं, पण प्रसाद घेते मी काय व्हिडिओ केला नाही, कारण खूप उशीर झाला होता जेवायसाठी, म्हणून गडबडीच्या ह्यानं मी काय व्हिडिओ केला नाही.
तर मी जिथे राहते ना तिथे खूप सारे मंडळ आहेत, तर तिथे खूप सारे वेगवेगळे कार्यक्रम असतात. तर त्यातलाच हा पहिला एक कार्यक्रम होता, ते जे की तुम्हाला दाखवला आहे. तर आणखीन पुढे असतील तेही मी तुम्हाला दाखवीन.
तर कार्यक्रमाला वगैरे मी सगळे जाऊन आले. तर आता मी घरी आले, कपडे वगैरे बदलले, केस तेल लावून वेण्या घातले. आता मी जाते झोपायसाठी. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.